नमस्कार शेठ.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
आबेद अहमद कुरैशी.
राहणार?
अंधारी.
अंधारी. Mobile number?
9665561674.
1674. दर बाजाराला असता का तुम्ही?
हमेशा.
असं आहे का?
हो, दरबाजारी.
बघा मित्रांनो, चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी ते. बघा मित्रांनो, तुम्ही गाय वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय असतात त्यांच्याकडे. ही गायची काय किंमत सांगितली दादा?
55.
ही 55,000.
हा, 55.
दुधाला कशी आहे?
दुधाला 6-6 लिटर देऊ राहिले, अजून ताजी झाली.
ताजी जनलेली आहे.
हो.
पोटाखाली काय आहे तिच्या?
वासरी.
वासरी का? बघा मित्रांनो, दुधाला 6-6 लिटर आहे.
ही गाभण आहे.
तुम्ही गाय वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीची गाय आहे. पोटाखाली वासरी तिच्या. जर तुम्हाला गाय वगैरे खरेदी करायची राहिली या ठेप्यावरची कुठलीही गाय, तर ते दादा त्यांचे संपर्क करून गाय खरेदी करू शकता.
ही गाभण आहे. ही गाभण आहे.
हिचे काय सांगितले?
ही गाभण आहे.
गाभण आहे का?
हो, 30,000.
30,000. बघा मित्रांनो, फक्त 30,000 सांगितले आहे. कच्ची गाय आहे.
सावधान.
किती जावेमध्ये?
दुसऱ्यामध्ये, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये.
हो.
बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये आहे. तुम्ही गाय वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये. फायनल कशी होईल सेट?
फायनल 25ला 27ला होऊन जाईल, कमी जास्त.
25-27 व्यवहारामध्ये.
हा, व्यवहारामध्ये बसेल.
बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये आल्यानंतर इथं ठेप्यावरती आल्यानंतर 25, 26, 27 हजारापर्यंत गाय तुम्हाला भेटू शकते. आणि जर चॅनल थ्रू तुम्ही जर खरेदी केली तर त्या दादा त्याच्या संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. ही गाभण आहे का शेठ?
हा, गाभण आहे.
हिचे काय सांगितले?
तिचे 65.
सांगायला 65 आहे. दुधाची गॅरंटी वगैरे कशी? दुधाची गॅरंटी वगैरे?
दुधाची 11 11 पिळे ती.
दोघं टाईम, दोघं
10-11 बेळेल 10
गाभण आहे, गाभण आहे.
टायमाचं, दोघं टायमाचं 22 लिटर.
दोन्ही टायमाचा 22 लिटर. हो.
बघा मित्रांनो, दोघं टायमाचं 22 लिटर दूध होणार आहे.
हा 5,000 काय घागरा.
गाय बघू शकता तुम्ही, मोठाळ गाय आहे, अतिशय टॉप क्वालिटीची गाय आहे.
लय मोठी गाय. काय माप
लोणीच्या बाजारात जशा गायांच्या क्वालिटी वगैरे असतात तुम्हाला तशा चाळीसगावच्या बाजारामध्ये भेटणार आहे. या दादा त्यांच्याकडे संपर्क केल्यानंतर तुम्ही गायांची क्वालिटी वगैरे बघू शकता.
हा
अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आणलेल्या असतात त्यांनी दर बाजाराला.
नंबर एक गाय.
एक नंबर गाय आहे. 22 लिटर दूध आहे तिचं दोघं टायमाचं. तुम्ही गायचे स्तन वगैरे बघू शकता. फायनल काय सांगेल सेटे?
फायनल व्यवहार में बैठे तो हो जाएंगे 50-55 को हो जाएंगे ना.
50-55 पर्यंत.
हो.
बघा मित्रांनो, 50-55 मध्ये तुम्हाला अशी टॉप क्वालिटीची 22 लिटर देणारी गाय चाळीसगावच्या बाजारामध्ये आज उपलब्ध आहे या दादा त्यांच्याकडे. जर खरेदी वगैरे करायची राहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांचे संपर्क करून गाय खरेदी करू शकता. ही जनलेली का शेठ?
जनेल.
ही जनलेली आहे.
हे झाले.
हिचे काय सांगितले?
हिचे 55.
हिचे 55.
इथे फक्त 55.
हा, वासरी.
पोटाखाली काय हिच्या? वासरी का? बघा मित्रांनो, त्या गायच्या पोटाखाली वासरी आहे. तुम्ही वासरी पण बघू शकता. टॉप क्वालिटीच्या गाय आहेत त्या दादा त्यांच्याकडे. इसका दूध कैसा है सेठ?
इसका दूध 5-5 दे रही है अभी.
5-5 दे रही.
3 दिन हो गए जनने को.
3 दिन, 3 दिन की जनेल है वो. हां, बघा मित्रांनो, 5-5 लिटर आहे, म्हणजे दोघं टायमाचं 10 लिटर आहे. तुम्ही गाय वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहेत त्यांनी चाळीसगावच्या बाजारामध्ये. दर बाजाराला दावणचा ठेपा असतो त्या दादा त्यांचा. ही कशी कच्ची गाई?
हा, ही कच्ची आहे, 15 दिवसाची कच्ची आहे.
ही 15 दिवसाची कच्ची आहे. घे भाऊ पुढे. बघा मित्रांनो, 15 दिवसाची कच्ची आहे. टॉप क्वालिटीची गाय आहे. तुम्ही गाय वगैरे बघू शकता.
हिचे काय सांगितले शेठ? हिचे काय सांगितले?
इसके 50 बोले, 50.
50,000.
हाँ, व्यवहार में बैठे तो जाएंगे कम ज़्यादा. और दूध 5-5 लीटर दे रही हो.
दूध कैसा देंगे? डेली 5-5 लीटर. एक टाइम का 5 लीटर, दोनों टाइम का 10 लीटर.
एक लीटर का 10 लीटर.
बघा मित्रांनो, दोघं टायमाचं 10 लिटर सांगितलं आहे ते त्यांनी. टॉप क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहेत त्यांनी चाळीसगावच्या बाजारामध्ये. ही गावरान आहे का?
हाँ,
हिचे काय सांगितले? गावरान जर्सी. बघा मित्रांनो, गावरान जर्सी आहे,
म्हशी पा, म्हशी म्हशी बी
हिचे 41.
अतिशय टॉप क्वालिटीची म्हैस आहे. काही गाय आहे, तुम्ही गाय वगैरे बघू शकता. हिचे काय सांगितले?
इसको 8 दिन बाकी जानने को, कच्ची 8 दिन की.
कच्ची आहे, 8 दिन बाकी आहे, 6 दात आहे, दुसऱ्यामध्ये 6 दात आहे.
दुसरे मौसरी 6 दात. हा, दुसऱ्यामध्ये
बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये 6 दात आहे. फायनल कसे होंगे?
41 को दे देंगे फायनल. हो, बोलने को 50-55 है.
41मध्ये. हां हां, द्यायला 41 आहे.
41. हा
बघा मित्रांनो, द्यायला 41 आहे, सांगायचे 50-55 आहे. व्यवहारामध्ये 41,000 फायनल सांगितले.
हा,
ही म्हैस पण आणली का अभि?
म्हैस बी आपलीच आहे.
हिचे काय सांगितले? ही दुधावरती का जनलेली आहे?
जनेल जनेल. हा,
हिचे काय सांगितले? बघा मित्रांनो, दुधावरची म्हैस आहे, म्हैस पण आणलेली आहे त्यांनी. हिचे काय सांगितले?
पारोटी म्हणजे 4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध आहे.
हा, दूध आहे.
किंमत क्या बोली इसकी?
55,000, 55,000.
55,000.
हा, होईन जाण कम जादा मध्ये.
व्यवहारामध्ये कम जास्त होणार आहे.
हा, होऊन जाईल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7709504792.
92. बघा मित्रांनो, त्या भावानं मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या भावाशी संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकतो.
ही गाय कोणाची आहे?
ते आपल्या नाही ते.
अलग आहे का?
ते आपली नाही दादा, एवढेच आपले.
बघा मित्रांनो, तुम्ही चाळीसगावच्या बाजारामध्ये बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आणलेल्या असतात ना दादा त्यांनी. तुम्ही गायांच्या ठेप्यावरती पूर्ण गाया बघू शकता. जर तुम्हाला या गायांपैकी कुठली गाय वगैरे खरेदी करायची राहिली तर त्या दादा त्यांचा मोबाईल नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आणलेल्या असतात त्यांनी चाळीसगावच्या बाजारामध्ये.
याची घेतली का हो?
डेली बाजार करू आहे शेठ आपण हमेशा 30 साल से मार्केट में चला रहे.
यार हमेशा 30 साल से बाजार है हमारा ये
बघा मित्रांनो, 30 वर्षापासून चाळीसगावच्या बाजारामध्ये व्यापार करताय ते शेठ आणि ते. त्यांचा व्हिडिओचा मुलाखत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आधी घेतलेला आहे.
अंधारीची दावानी, अंधारी,
हां, अंधारीचा
तालुका सिल्लोड.
तालुका सिल्लोड.
तालुका सिल्लोड. बघा मित्रांनो, तालुका सिल्लोडचे ते अंधारीची दावण आहे. तुम्ही अतिशय टॉप क्वालिटीच्या गाया बघू शकता त्यांच्याकडे. तुम्हाला जनलेली, दुधारू, गाभण, पारोटी जशा क्वालिटीच्या गाया पाहिजे व्यवहारामध्ये तशा तशा संपूर्ण गायांची क्वालिटी वगैरे त्यांच्याकडे उपलब्ध असणार आहे.
कसे भेटेल?
मित्रांनो, ही शेतकरी आहे, या दादा त्यांच्या दावणीवरती गाय घ्यायला आलेले.
65,000,
हा, 65,000 रुपये किंमत गावडीची.
किती
65,000.
65,000.
व्यवहार झालाय का?
व्यवहार झाला.
हा झालाय.
झाला का?
51ची दिली.
51ला दिली.
पैसे रोख.
घेणारे मला कोण येईल?
हा, हे मालक आहे.
तुमचं नाव सांगा हो दादा.
नाव सांगा, नाव. भिका गुलाब पाटील.
राहणार कनेरे.
कनेरे.
बघा मित्रांनो, राहणार कनेरेचे आहे. त्यांनी चाळीसगावच्या बाजारामध्ये गाय खरेदी केलेली आहे. दुधाची गॅरंटी वगैरे कशी होती बाबा हिची?
गाभण आहे, गाभण आहे, गाभण आहे ती.
गाभण आहे का?
7 दिल का 8 दिल.
असं आहे का?
हा.
बघा मित्रांनो, गाभण गाय आहे.
हा.
तुम्ही गाय वगैरे बघू शकता.
गाय बी चांगले बाबा, गवळे.
गाय नवी आहे, गवळी.
चाळीसगावच्या बाजारामध्ये त्यांनी खरेदी केलेली आहे.
गाभा नहीं है, इसकी दिन बाकी है, 8 दिन बाकी है.
मागताय का हिला?
हा, मागताय.
कितीमध्ये?
45ला. हा, अजून वरती दिवस बाकी आहे.
45ला मागताय. बघा मित्रांनो, गाभण गाय आहे, 45ला मागताय.
दूध एकदम चांगली आहे. हिशोबात दूध कमी आता.
दुसऱ्यामध्ये आहे नी?
हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे ना?
5-5 लिटर पिळेल आहे.
5-5 लिटर, दोघं टायमाचं 10 लिटर.
हा, 10 लिटर.
बघा मित्रांनो, दोघं टायमाचं 10 लिटर आहे.
हा,
तुम्ही गाय वगैरे बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीची गाय आहे.
चांगली वासरी आहे.
तुमचं नाव सांगा.
शकूर अमित.
राहणार अंधारी.
अंधारी. हा, 9960 93 61 66.
मोबाईल नंबर? 9960 93 61 66.
चांगली वासरी आहे पा,
बघा मित्रांनो, जर तुम्हाला गाय वगैरे खरेदी करायची राहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या दादांना त्यांचे संपर्क करून गाय खरेदी करू शकता.
एकदम चांगली आहे.
अतिशय टॉप क्वालिटीची वासरी आहे, दुसऱ्यामध्ये जे.